बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
यांना विनम्र अभिवादन करतो. धम्म अभियानाच्या या चौदाव्या दिवशी पुन्हा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा इथला आपला काला रात्रीचा आपला जो मुक्काम होता हा मुक्काम आटपून सकाळी सगळ्यांचा आटपून आपण आता पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. पुढच्या प्रवासाला आपल्याला साधारण इथून चाळीस किलोमीटर अंतरावर जायचं आहे. चाळीस किलोमीटर अंतरावर चार पाच गावांनी आपण प्रत्येक वेळेला एकच एकच मिनिट त्यापूर्वी मी गौरवला आणि पल्लवीला विनंती करेन की भगवान बुद्धांना पुष्प वाहा दोघंजण. मेणबत्ती उदबत्ती आहे तिथे असेल तर ती प्रज्वलित करा दोघंजण. काय ठेवते तिथे?
देमी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. बसा मांडी घालून. त्रिसरण पंचशील. तस भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि भिंगारमधला आपला आजचा या वर्षाचा हा शेवटचा दिवस. रात्री कार्यक्रम फार छान झाला. सगळ्या प्रकारची लोक या ठिकाणी आली होती. विशेषतः काल रत्नाताई वाघमारेंनी प्रॉमिस केले की यापुढे त्या संपर्कात तुमच्या राहतील. याच्या अगोदर ते माझ्याशी फोनवर बोलले होते. मी त्यांना म्हटलो तुम्ही का संपर्कात राहत नाहीत, कमीत कमी संपर्कात राहणं फार गरजेचं आहे. तर त्यांनी ते कबूल केलं. परंतु काल माझा आनंद आला असता तर आणखी मला बरं वाटलं असतं. काय तो न आल्यामुळं मला थोडंसं अजूनही थोडंसं वाईट वाटतंय. असं त्याला त्याच्या पाठीमागं फार काम आहे, कारण जर तो आला असता तर बरं झालं असतं. परंतु तरीही धम्मा अभियानाच्या चौथ्या दिवशी त्याने आम्हाला शुभेच्छा दिल्या होत्या, एक गाणंही म्हटलं होतं, त्याच्यामुळे ती एक आठवण त्याची नक्कीच आहे. जाण्यापूर्वी महत्त्वाची गोष्ट की आज आपण ज्या विहारात राह राहिलो आहोत या विहाराचे निर्माण करता किंवा या विहाराकडे लक्ष देणारा किंवा एकूणच चळवळीमध्ये अग्रेसर असणारा आमचा युवा कार्यकर्ता महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस म्हणून काम करतो, बॉम्ब स्क्वॉड या डिपार्टमेंटमध्ये तो असतो. आमचा गौरव आणि गौरव आणि पल्लवी यांच्या लग्नाचा आजला वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं म्हटलं जाताना या लेकरांना आशीर्वाद द्यावा आणि मग जावा असं मला वाटलं, म्हणून त्या लेकरांचं गोडतोंड करण्यासाठी सुद्धा थोडीशी व्यवस्था केली, म्हणून त्यांच्यासाठी फक्त आशीर्वाद गाथा.
भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. ईचितं पतितं तुय्यं खिप्पमेव समिज्जतु सब्बे पुरेन्तु चिंतसक्कप्पा चंदोपन्नौ रसो यथा. आयुरारोग्य संपत्ती सब संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ती इमिनाते समिज्जतु. साधु साधु साधु.
तुम्हाला आशीर्वाद दिला फुलांचा.
आणि आता हे तुझ्या हाताने सगळ्यांना वाटून दे. आमचा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त करत आहोत आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला आम्ही जात आहोत. ए.